स्पायनल मस्क्युलर अट्रॉफी म्हणजेच SMA type 2 हा दुर्मिळ आजार जळगाव शहरातील देवांश भावसार या 20 महिन्यांच्या चिमुकल्याला झालेला आहे. स्पायनल मस्क्युलर अट्रॉफी या आजारामध्ये लहान मुलांचे स्नायू कमकुवत होत जातात आणि हळूहळू चालणे, खाणे, अगदी श्वास घेण्याची क्षमता देखील कमी होत जाते. या आजारावर उपलब्ध असलेला एकमेव उपचार म्हणजे झोलगेन्स्मा ही जीन थेरपी असून तिचा खर्च साधारणतः 16 कोटी रुपये आहे. आणि विशेष म्हणजे ही थेरपी बालक 2 वर्षाचा होण्याच्या अगोदरच त्याच्यावर करणे आवश्यक असते. जळगाव शहरातील देवांश भावसार या चिमुकल्याच्या उपचारासाठी जळगावकरांनी एकत्र येऊन मदत फेरीचे आयोजन केले होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त 15 ऑगस्ट रोजी हा मानवतेचा जागर करीत ही फेरी जळगाव महानगरपालिका कार्यालयातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आली. मध्यमवर्गीय कुटुंबासाठी 16 कोटी रुपये खर्च हा परवडण्यासारखा नाही. त्यामुळे भावसार कुटुंबाच्या मदतीसाठी जळगावकरांनी पुढाकार घेतला आणि समाजात जागरूकता निर्माण करून देणगी गोळा करण्याच्या उद्देशाने मदत फेरीचे आयोजन करण्यात आले होते. या फेरीत सुमारे 150 नागरिकांनी सहभाग नोंदविला. या प्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील, मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, खासदार स्मिता वाघ, आमदार राजूमामा भोळे आदी मान्यवरांची भेट घेऊन मदतीची विनंती करण्यात आली. मान्यवरांनी देखील आपापल्या परीने सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. तसेच अनेक नागरिकांनीही आपल्या क्षमतेनुसार आर्थिक मदत करून पाठबळ दिले. Maha Police News च्या माध्यमातून आम्ही देखील जळगावकरांना आणि महाराष्ट्रवासियांना आवाहन करतो आहे की देवांश भावसार या चिमुकल्याला या आजारातून मुक्त करण्यासाठी आपण सर्वांनी आपापल्या परीने मदत करावी. या बातमीसोबतच आम्ही देवांशच्या मदतीसाठीचा QR code आपल्यासोबत शेअर करणार असून आपण तो QR code scan करून त्याला आर्थिक स्वरूपात मदत करावी ही नम्र विनंती.
नमस्कार, मी Harshal Bhavsar. माझा मुलगा देवांश भावसार याला स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी नावाचा दुर्मिळ आजार झाला आहे. यामध्ये बाळाचे मसल वीक होत जातात. ते इतके वीक होतात की बसणं, चालणं किंवा एकदम श्वास घ्यायलाही कठीण होतात. हा एक जीवघेणा आजार आहे. याच्यावर एक उपाय आहे, झोलगेस्मा नावाची जीन थेरपी. या जीन थेरपीची कॉस्टिंग आहे 16 कोटी रुपये. अर्थातच ही एका मध्यमवर्गीय कुटुंबाला परवडणारी नाही. म्हणून आम्ही सगळ्या लोकांना, जळगावकरांना, सगळ्यांना, समाज बांधवांना मदतीचं आवाहन करतोय की तुम्ही लोकांनी एकत्र येऊन जी काही होईल, छोटी मोठी जशी मदत होईल ती मदत करा. QR code वगैरे सगळं डिस्प्ले होतोय, त्यावर तुम्ही मदत करू शकता. आज 15 ऑगस्टचं निमित्त साधून आम्ही प्रभात फेरी काढली, कारण आजाराचा थोडा अवेअरनेस निर्माण व्हावा. या आजाराबद्दल माहिती फारच कमी आहे.
तरी कृपया आपण सगळ्यांनी मदत करावी. Thank you. इथे नायर हॉस्पिटलमध्ये आहे. तर ही इंजेक्शन जे आहे ते इम्पोर्ट करावं लागतं, नोवार्टिस कंपनीचं आहे. तर ही इम्पोर्ट करावं लागत असल्यामुळेच त्याची कॉस्टिंग इतकी जास्त आहे आणि ते ट्रीटमेंट किंवा काही पुढे जे पण इंजेक्शन वगैरे द्यायचं राहील तेव्हा ते हॉस्पिटलाइज होईल बेबी आणि ते नायर हॉस्पिटलमध्ये पुढे पूर्णत्वास जाईल. आता 20 महिन्याचं आहे आणि बाळ 2 वर्षाच्या आत होण्याच्या आत ट्रीटमेंट द्यायची राहते. म्हणजे 3 महिने आहे हातात अजून, तर 2 ते 3 महिने आहे. तर कारण की जितक्या लवकर दिली जाईल तितके लवकर त्याचे मसल्स लवकरात लवकर स्ट्रॉंग होतील. तो जसंही तुम्ही छोटी मोठी काही मदत असेल तुम्ही ते मदत करा. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. इंस्टाग्राम, Social मीडिया, व्हॉट्सॲप, जिथे शक्य असेल तिथे शेअर करा, जेणेकरून आपण हे जे मिशन आहे, ही जे बाळाला जी औषध द्यायची गरज आहे ते पूर्ण करू शकतो.